MD news, दिशा परिवर्तन.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी सोलापूर ते सांगली प्रवासादरम्यान मंगळवेढापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या डॉक्टर प्रियदर्शिनी महाडिक यांच्या Maheshwari आर्ट गॅलरी येथे भेट दिली. यावेळी डॉक्टर सुभाष कदम, उद्योजक पवन महाडिक यांच्यासह शिक्षण प्रसारक मंडळातील पदाधिकारी, कर्मचारी यांनी Manoj Jarange पाटील यांचं स्वागत केलं. गुरुवारी दुपारी सांगली येथे मराठा आरक्षण शांतता रॅली आयोजित केली असल्याने सांगलीकडे जात असताना त्यांनी मंगळवेढा येथील कदम यांच्या फार्म हाऊसवर माहेश्वरी आर्ट गॅलरीला भेट दिली व संस्थेच्या प्रमुख डॉक्टर प्रियदर्शिनी महाडिक यांच्याकडून स्वागत स्वीकारले. यावेळी त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील शेतीवर आधारित उत्पन्न तसेच ज्वारी प्रक्रिया उद्योग याबाबत चर्चा केली. माहेश्वरी आर्ट गॅलरी या संस्थेकडून निर्माण करण्यात आलेले कॅनव्हास पेंटिंगची पाहणी केली व या कलाकारांसोबत चर्चा केली. याप्रसंगी उद्योजक पवन महाडिक यांनी या भागातील भौगोलिक परिस्थिती व मराठा समाजाच्या आर्थिक स्थितीवर चर्चा केली. सुरुवातीस शिक्षण प्रसारक मंडळ परिवारातील महिलांनी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण केलं. यानंतर त्यांना अश्वारूढ पुतळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीच्या कामाची माहिती सांगितली. याप्रसंगी मंगळवेढा शहर व तालुक्यातील सर्व पक्षांचे राजकीय पदाधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यासह मराठा महासंघ, मराठा सेवा संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.